हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आता सकाळ सकाळची वेळ आहे, अजून माझी आंघोळ वगैरे झाली नाही, थोडीफार घरातली कामं झाली आहेत. अर्णव स्कूलला गेला, फौजी ड्युटीला गेले आणि आता पाणी गरम करायला वगैरे ठेवले. थोडा वेळ घरातली कामं आवरली की मी लगेच आंघोळ वगैरे करून घेईन. आणि आता इथं मी इडलीला रात्री भिजत घातलं होतं, हे बघा. आणि ह्या पातेलामध्ये मी इडलीला वगैरे भिजत घातलं होतं. तर आज थोडंसं ऊन आहे बाहेर, तर मी म्हटलं चला लगेच सकाळ सकाळी सगळं बारीक करते. मग थोडा वेळ उन्हामध्ये पीठ ठेवलं ना छान फुगतं. असं तरी तर एवढी थंडी आहे त्यामुळे इडलीचं पीठ वगैरे फुगत नाही. काल पण ऊन छान आलं होतं म्हणून मी रात्री लगेच डाळ आणि तांदूळ आहे ना ते भिजत घातलं होतं रात्री. मी म्हटलं आता सकाळ सकाळी बारीक करून दिवसभर उन्हामध्ये ठेवेन, मग छान असं आपली इडली फुगेल. आणि अर्णवला इडली डोसा टिफिनला खूपच आवडतं, पण थंडी असल्यामुळं मी या सगळ्या गोष्टी करू शकत नाही त्यासाठी, पण त्याला खूपच आवडतं. तर म्हटलं चला पहिलं मी आधी हे काम करते, हे एकदा बारीक करून उन्हामध्ये ठेवलं ना मग बाकीची मी घरातली कामं करीन. तर आता चाललंय माझं बारीक करायचं. कृणालला छान टी व्ही वगैरे लावून दिली आहे, तो मस्त टी व्ही बघत आहे. नाश्ता वगैरे केला त्यानं आणि मी अजून काय नाश्ता वगैरे नाही केला. मी म्हटलं चला पहिले ही माझी कामं महत्त्वाची आहे, हे करते. कारण एकदा पीठ उन्हामध्ये ठेवलं ना मग आरामात ते दिवसभर उन्हामध्ये राहिलं तर छान असं फुगेल. मग उद्या त्याला मी टिफिनला इडली डोसा किंवा बघूया काहीतरी देईन, इडली किंवा डोसाच बनेलच, तर बघूया मी त्याला काय आवडते ते बनवून देईन. आणि आता इथं बघा माझं चाललंय इडली बारीक करायचं मस्त असं. आणि चला मग आता मी पटपट हे बारीक करून घेते आणि माझं आजचं काय काय रुटीन आहे तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करते. चला मग आले. आणि ही पीठ आहे ना आपलं बघा आता मी छान बारीक केले आणि मी अशा डब्यामध्येच ठेवते बघा, असा मोठा डबा आहे त्याच्यातच ठेवते, कारण जर शिल्लक राहिलं तर फ्रीजला वगैरे ठेवायला पण बरं पडतं, थोडासा जागा लागतो फ्रीजमध्ये, त्यामुळे मी अशा उभ्या डब्यामध्येच पीठ वगैरे ठेवतो. आणि आता हे सगळं बारीक करून झालं ना त्याला छान असं फेटायचं. कुणाल इकडे या. आणि मोबाईल पकडायचा अवघड होते. आणि बघा हे असं ना आपण छान पीठ बारीक करून झालं की फेटून घ्यायचं एकदम मस्त. आणि आता हे आपलं पीठ वगैरे छान बारीक झालं आहे. तर चला आता आपण ह्याला उन्हामध्ये नेऊन ठेवूया, कारण ऊन आहे तोपर्यंत याला थोडं उन्हात ठेवलं तर छान. आता चला मग आपलं हे पीठ आहे ना त्याला मी छान उन्हामध्ये ठेवून येतो. आणि किचनची बघा सगळी कामं झाली आहेत, किचन क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतरच म्हटलं आरामात पीठ वगैरे बारीक करत बसावं, कारण पीठ बारीक करायला ना खूपच टाइम लागतं. तर आता हे सगळं छान बारीक झालंय, त्याला उन्हामध्ये ठेवते आणि परत नंतर बाकीची कामं करते.
बघा इथे पीठ मी उन्हामध्ये ठेवलंय आणि कुत्रं वगैरे काय खाऊ नये त्यासाठी आपण हा पत्थर ठेवूया, दगड ठेवूया त्याच्यावरती. काय काय करावं लागतं, पीठ भिजतच नाही ना. चला मग आता पीठ वगैरे ठेवलं उन्हामध्ये, ते काम टेन्शन गेलं. तर चला बाकी बाकीचे कामं आवरते मी. इडलीचं वगैरे बारीक करून झालं, घरातली सगळी कामं झाली, फरशी वगैरे पुसायची राहिलेली, सगळं आवरलं. आणि आता कुकर वगैरे लावला आहे, डाळ लावला कुकरला, त्याच्यानंतर मी भात पण लावेन, कारण मला आज जेवणामध्ये वरण भात चपाती भाजी बनवायचं आहे. आणि भाजी शिमला मिरची आणि बटाटे सकाळी बनवली होती अर्णवला टिफिनसाठी, त्यातली थोडी भाजी आहे, कारण मुलं एवढी काय भाजी खाणार नाहीत, मुलांना डाळ भात वगैरे आवडते. तर चला वरण वगैरे बनवीन. आणि थोडा वेळ आता खाली जाऊन मी केस वगैरे थोडं सुकवून येते, कारण आज छान ऊन आहे म्हणूनच म्हटलं चला केस धुया, कारण ऊन असलं ना तर केस पण छान सुकतात, मग जास्त डोकं वगैरे दुखत नाही. आणि आजकाल माहीत नाही थंडीमुळं का काय माझं खूप डोकं असं दुखतं, कारण इथं थंडी पण एवढी आहे आणि डोकं वगैरे धुतलं तर लयच थंडी वाजते आणि डोकं पण खूपच दुखतं. चला मग आता थोडा वेळ खाली जाऊया, तोपर्यंत आपली डाळ वगैरे पण शिजेल. त्याच्यानंतर आल्यावर वरण वगैरे फोडणी टाकीन, भात पण लावेन एका साईडला, तोपर्यंत फौजींचं पण टाईम होईल. आत्ता बारा वाजलेत, अजून आहे एक तास माझ्याकडं, तोपर्यंत जाऊन येऊया. चला मग. आणि आता खालून थोडा वेळ उन्हातून बसून आलं, छान केस वगैरे वाळले. चला आता आपण जेवण बनवूया. आता इथं मला वरणाला फोडणी द्यायचं आहे आणि वरण मी साधं सिंपलच बनवतोय. चला मग तुम्हाला दाखवते. थोडंसं आता तेल टाकून घेऊया पातेल्यामध्ये. आणि मी ना इथे एक बडा टोमॅटो घेतलाय, टोमॅटोला छान कट करून घेऊया आपण. आणि टोमॅटो कट करून झालेत आपले. थोडासा आता लसूण आपण बारीक करून घेऊया. लसूण आहे त्याला थोडासा बारीक करून घेते. पहिला आपण जिरा मोहरी टाकूया फोडणीला. आणि जिरा मोहरी आपला छान तडतडलं तडतडला आवाज आला की नंतर आपण थोडंसं लसूण टाकून घेऊया.
आणि मिरच्या जास्त बारीक नाही करत, अशाच टाकते, कारण कुणाला न खातात ना, कधी आली तर मग ते लगेच काढून ठेवतील. तर आपण थोड्याशा मिरच्या टाकून घेऊया. आणि मीठ टाकून घेऊया आणि मग टॅमॅटो टाकूया. म्हणजे मीठ टाकलं ना टॅमॅटो आपलं पूर्ण असं शिजून जाईल छान. आणि डाळ कसं थोडीशी जर घातली ना जास्त होते, तर मी बघा एवढा डब्बाभर डाळ घातली होती शिजत, छान डाळ आपली शिजले एकदम. आणि आता वरण बनवून झालं की लगेच मी चपाती बनवून घेईन. भात वगैरे कुकरला लावायचा आहे, पण गरम गरमच लावेन. चला आता पटपट मी सगळा स्वयंपाक आवरते. आणि आता आपण वरण बनवलंय ना, त्याच्यात कोथिंबीर पाहिजे घालायला, कारण कोथिंबीर घातल्याशिवाय वरण छान लागत नाही. मला तर असंच वरण खायला खूप कंटाळा येतो, कारण मुलांना आणि फौजींना आवडतं. तर म्हटलं चला बनवूया. मग चला आपण गार्डनमध्ये जाऊन कोथिंबीर घेऊन या. खूप दिवस झालं गेली नाही मी गार्डनमध्ये, तर छान छान ताजी ताजी कोथिंबीर घेऊन या आपण. चला. ओ दीदी, धनिया पत्ता चाहिए. हाँ. नहीं नहीं, मैं ही आई हूँ, धनिया पत्ता चाहिए. हे बघा, आपण जी गार्डनमध्ये लावली होती ना कोथिंबीर, ते अशा प्रकारे आली आहे. खूप छान आहे. रोजच्या रोज आपलं भाजी टाकायला वगैरे छान वाटतं ताजी ताजी कोथिंबीर. तर बघा अशा प्रकारे आहे. इथं मी कोथिंबीर लावली आहे. खूप छान वाटतं ना आपल्या गार्डनमध्ये अशी हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर घेऊन भाजीमध्ये वगैरे टाकायला खूपच छान वाटतं. चला मी आता पटपट सगळी कोथिंबीर घेते. मस्त मस्त ताजी ताजी कोथिंबीर.
आणि हे बघा, एवढी छान कोथिंबीर आहे. आणि आपल्या गार्डनमधली कोथिंबीर म्हणजे भाजीत वगैरे टाकला खूप छान वाटतं. मला तर खूप छान फिलिंग येते, कारण आमच्या गावाकडं एवढं शेतामध्ये भाज्या वगैरे आहेत, त्यामुळे ताजं ताजं सगळं खायची सवय झाली. आणि इथं आल्यानंतर सगळं विकत आणि म्हणजे शिळं शिळं असं मिळतं ना, त्यामुळे खूप कसतरी वाटतं. पण हे बघा, मला खूप छान वाटते. चला मस्त धुवून आता टाकूया आपण. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवत आहे. ह्याच्यानंतरचं रुटीन मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवीन, कारण व्हिडिओ खूपच मोठा होत आहे. चला मग भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझं आजचं रुटीन कसं वाटलं ते पण सांगा. चला, आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.